उत्तर प्रदेशातील बदायूंमध्ये आयुष आणि अहान या दोन लहान मुलांच्या निर्घृण हत्येनं संपूर्ण देश हादरलाय. या घटनेनंतर पोलिसांनी मारेकरी साजिदला चकमकीतच ठार केले, मात्र त्याचा भाऊ जावेद घटनास्थळावरून फरार झाला होता. आता काल दिनांक 20 रात्री उशिरा आरोपी जावेदनं बरेली येथील पोलीस चौकीत जाऊन आत्मसमर्पण केलं आहे. आत्मसमर्पण करण्यापूर्वी जावेदचा एक व्हिडिओही बनवण्यात आला, ज्यामध्ये तो स्वतःला निर्दोष असल्याचं सांगत आहे. व्हिडिओमध्ये जावेदनं या हत्येचा मुख्य सूत्रधार आपला मोठा भाऊ साजिद असल्याचं म्हटलं आहे. तसेच तो स्वतःला निर्दोष असल्याचं सांगत आहे. जावेद म्हणाला की घटनेनंतर मी आधीच बदायूंमध्ये आत्मसमर्पण करण्यासाठी जाणार होतो, पण तिथे लोकांची मोठी गर्दी जमली होती. ते मला मारतील या भीतीपोटी मी दिल्लीला पळून गेलो आणि तेथून बरेलीला येऊन आत्मसमर्पण केलं. ज्या दोन मुलांची हत्या झाली त्यांच्या घराशी आमचे चांगले संबंध आहेत. साजिदने असे का केले हे मला माहीत नाही. मला स्वतःला नंतर कळले. माझ्या मोबाईलवर साजिदने गुन्हा केल्याचे मेसेज आले, त्यामुळे मी घाबरलो आणि पळून गेलो. साजिदनं संगीताच्या घरी का जात आहे हे त्याने मला सांगितलं नव्हतं. साजिदने जे काही केलं त्याच्याशी माझा संबंध नाही. साजिद माझा भाऊ आहे, पण तो मला कधीही काहीच सांगत नसायचा. तो कधीकधी छोट्या गोष्टींवरून लोकांशी भांडणं करायचा, पण इतका मोठा घोळ करेल याची मला कल्पनाही नव्हती, अशी प्रतिक्रिया जावेदनं दिली आहे. सध्या जावेद पोलिसांच्या ताब्यात असून त्याची कसून चौकशी सुरू आहे. दरम्यान मृत मुलांची आई संगीताचे म्हणणे आहे की या हत्येमध्ये जावेदचाही हात आहे. हत्येच्या दिवशी जावेद आणि साजिद दोघेही त्यांच्या घरी आले होते. साजिदनं माझ्याकडं 5,000 रुपये मागितले. मी पैसे घेण्यासाठी खोलीत गेल्यावर साजिद माझ्या मुलांना घेऊन गच्चीवर गेला आणि तिथे त्यांचा निर्घृण खून केला. घटनेवेळी साजिद तिथेच गेटबाहेर उभा होता. दुसरीकडे मुलांचे वडील विनोद यांचे म्हणणे आहे की खुनाच्या वेळी जावेदही त्यांच्या घरी आला होता. विनोद यांनी सुपारी किलिंगचा संशय व्यक्त केला आहे. ते म्हणाले की साजिद आणि जावेद या दोघांशी आमचे वैर नव्हते. माझ्या मुलांना मारण्यासाठी या दोघांना कोणीतरी सुपारी दिली असावी. साजिदला जशी शिक्षा झाली तशीच शिक्षा जावेदला मिळावी अशी इच्छा त्यांनी व्यक्त केली आहे.